Amit Thackeray यांची पत्रकार परिषद सुरू आहे, थेट जाऊयात.
आणि हा तो ती नोटीस आहे, त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे, मला अजिबात वाईट वाटलं नाहीये. आणि ती मी नोटीस घ्यायला आज मी नेरूळमध्ये आलोय.
अ, अ, सर, हीच नोटीस देण्यासाठी अ, पोलीस शिवतीर्थावर देखील आले होते. आज अ, दुपारी अडीच ते साडेसहा पर्यंत ते पोलीस होते, मात्र तुमची भेट झाली नाही. तो काय प्रकार होता? ती भेट झाली नाही की तुम्ही नव्हताच तेव्हा काय?
नाही, मी एक तर दोन दिवसाआधीच मला कळलेलं की नोटीस, माझ्यावर जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा मला कळलं की नोटीस द्यायला येणार आहेत. तेव्हाच मी त्यांना सांगितलेलं की मी येतो नेरूळला, तुम्ही नका येऊ. दोन दिवसांनी जेव्हा ते आले तेव्हा मला कळलं, म्हणजे माझ्या सहकाऱ्यांना पण फोन आला आणि घरी पण फोन आला आणि मी बोललो की मी बाहेर आहे. तेव्हा मी घरी नव्हतो, मी बाहेर आहे. मी बोललो मी दोन मी तुम्हाला मी नेरूळला येतो, मी तुम्हाला वेळ सांगतो, मी वेळ कळवतो, मी तुम्हाला नेरूळला येऊन ती नोटीस घेतो. पण तरीही ते का थांबले मला कळलं नाही. त्याच्यानंतर मी घरी देखील आलो. मी खालच्या आमचे जे घराची रक्षा करतात पोलीसवाले त्यांना पण विचारलं की ते नेरूळमधनं कोण पोलीसवाले आले आहेत का, ते बोलले नाही. पाठी कृष्णकुंजला पण जाऊन मी बघितलं, कृष्णकुंजला टाळं होतं जेव्हा मी सात वाजता वगैरे घरी आलो. मला वाटतं टी व्ही नाईनचा पण कोणतरी एक सहकारी आमचे तुमचे माझे मित्र माझ्याबरोबर होते, जेव्हा मी आलो तेव्हा तेव्हा त्यांनी मला बघितलं, मला आठवत नाही कोण, पण तेव्हा पण पोलीसवाले नव्हते खाली.
काय प्रकार?
त्याच्यामुळे मी आज आलोय. आम्ही शुक्रवारीच येणार होतो, पण शुक्रवारी मला इकडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही कृपा करून आज नका येऊ, उद्या नका येऊ. तेव्हा मला कळलं नाही का. मी जरा जोर लावून विचारला विचारल्यानंतर मला कळलं की शुक्रवारी त्यांनी महाराजांच्या पुतळ्याचं अनिवारण ठेवलं, अनावरण ठेवलं स्मारकाचं.
स्मारकाचं लोकार्पण वनमंत्र्यां.
सॉरी, एकच मिनिट, मी संपवतो फक्त. अनावरण ठेवलंय आणि म्हणून मला वाटलं की कुठच्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नको यायला. महाराजांचा विषय ह्याच्यात कोणालाही श्रेय मिळालं नाही पाहिजे, तर ते ते मला वाटतं महाराजांसाठी आपण प्रेमापोटी केलं पाहिजे. आणि जर होत असेल तर मला इकडे नोटीस घ्यायला यायची नव्हती. आपल्याकडे पुढचे पण दिवस आहेत, मला कुठच्याही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नव्हता, म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना बोललो की मी रविवारी येतो.
सर, शिवसेनेने सर शिवसेनेने तुम्हाला.
आज अनावरण आज अनावरण झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी एक घोषणा केलीत की ज्या पद्धतीने महाराजांचा पुतळा अशा पद्धतीत होता, इथून पुढे गड गडांचं देखील संवर्धन झालं पाहिजे.
गडांचं गडांचं संवर्धन आणि सुशोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे, हे माझं स्वप्न आहे. हे सत्ता आलं तर आर मला सोप्या पद्धतीने करता येईल, पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गड किल्ले काय होते, कसे, इतिहास काय होता, महाराज काय होते, महाराजांनी ते गड किल्ले कसे घडवले, हे मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे. हे माझं स्वप्न.
तर मी शुक्रवारीच ही नोटीस स्वीकारण्यासाठी येणार होतो, मात्र तेव्हा मला पोलिसांनी नकार दिला असं अमित ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. इथे एक छोटासा ब्रेक घेतोय, पाहत रहा N D T V Marathi.